shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत धुलिवंदन साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. पण त्याचबरोबर या दिवशी वर्षातील पहिलं चंद्रग्रहणसुद्धा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल 100 वर्षानंतर होळीच्या दिवशी चंद्रग्रहण असणार आहे. आणि म्हणूनच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत की होळीच्या दिवशी ग्रहण असल्याने बऱ्याच लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की होळीची पूजा आपण कधी करायची, कोणत्या वेळेस करायची, पूजा करायची की नाही करायची. त्याचबरोबर होळीत आपल्याला ही एक वस्तू टाकायची. त्याचबरोबर होळीच्या दिवशी आपल्याला चुकूनही या 3 भाज्या खायच्या नाही आहेत आणि पूजा करताना आपल्याला हा एक मंत्र आवर्जून बोलायचा आहे. आणि हा मंत्र म्हटल्यामुळे जे आहे आपल्याला आपण केलेल्या होळीच्या पूजेचं संपूर्ण फळ तर आपल्याला प्राप्त होतच होतं. त्याचबरोबर आपल्या कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होते. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होतं. तर ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. यंदाचे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. ग्रहण भारतात दिसत नसल्यामुळे त्याचा कोणताही परिणाम होणार नाही, म्हणजेच सूतक कालावधीही येथे वैध राहणार नाही. त्यामुळे त्या दिवशी आपल्याला होळीची पूजा करताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी ह्या येणार नाही. होलिका दहन हे पौर्णिमेच्या रात्री केले जाते, त्यामुळे 24 मार्चच्या रात्री होलिका दहन होणार आहे. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त 24 मार्च रोजी रात्री 11:13 ते रात्री 12:27 असेल.
म्हणजेच होलिका दहनासाठी आपल्याला केवळ 1 तास 14 मिनिटाची वेळ ही मिळणार आहे आणि त्याच वेळेमध्ये आपल्याला होलिकाची पूजाही करायची आहे. पूजेमध्ये आपल्याला गाईच्या शेणाच्या गौरी, त्याचबरोबर लाल धागा, रोली, हार, कच्चा कापूस, गुलाल, हळद, कुंकू, अक्षदा, अबीर, धूप, दीप, तूप, फुले, बत्ताशे, गहू, उडीद, मूग, हरभरा, जव, तांदूळ आणि मसूर असे 7 प्रकारचे धान्य, पाण्याचा कलश, त्याचबरोबर गोड नैवेद्य म्हणजे होळीमध्ये आवर्जून प्रत्येक घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य हा बनवला जातो, त्याचबरोबर एक नारळ. तर असं साहित्य जे आहे आपल्याला पूजेला लागणार आणि त्या साहित्यापासून आपल्याला होलिकाची पूजाही करायची आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला होळीमध्ये ही एक वस्तू टाकायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. तुम्ही पाहिलं असेल की होलिका दहन झाल्यानंतर प्रत्येकजण जो आहे एक नारळ जो आहे तो होलिकामध्ये अर्पण करतो. पण बऱ्याचदा लोक जे हा नारळ अर्पण करताना काही चुका करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना मनासारखं फळ हे प्राप्त होत नाही. तर चला जाणून घ्या त्या सगळ्यात पहिल्या त्या कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला नारळ अर्पण करताना करायच्या नाही आहेत. सगळ्यात पहिली चूक म्हणजे आपल्याला जो नारळ होळीमध्ये अर्पण करायचा आहे त्याच्यामध्ये पाणी नसावा. म्हणजे आपल्याला बिना पाण्याचा नारळ जो आहे, म्हणजे त्याला सुकडी नारळ असा सुद्धा म्हटलं जातं, तो नारळ आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर होळीमध्ये ऊस टाकायची सुद्धा प्रथा आहे, पण बरेच लोक ते सुद्धा टाकताना चुका करतात. आपल्याला ऊस जो आहे तो अखंड घ्यायचा आहे, म्हणजे त्या ऊसाला पात्यासुद्धा असल्या पाहिजेत. पात्या सकट आपल्याला जो ऊस असतो तो संपूर्ण ऊस आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. आणि अर्पण केल्यानंतर म्हणजे आपण नारळ आणि ऊस अर्पण केल्यानंतर काही वेळाने तो पुन्हा आपल्याला काढून घ्यायचा आणि शक्य झालं तर आवर्जून काढून घ्या आणि काढल्यानंतर जो आहे तो प्रसाद म्हणून आपल्या सर्व कुटुंबातल्या लोकांना आपल्याला खायला हा द्यायचा आहे. असं केल्यामुळे होलिका माताची अखंड कृपा आपल्यावर होते आणि आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची रोगराई होत नाही. त्याचबरोबर अखंड लक्ष्मीचा वाससुद्धा आपल्या घरामध्ये होत असतो. त्याचबरोबर घरातल्या किंवा कुटुंबातल्या सदस्यांमध्ये एकोपा वाढतो, प्रेम वाढतं आणि म्हणूनच जे होळीमध्ये आवर्जून आपल्याला नारळ आणि ऊस अर्पण करायचा आणि काही वेळाने तो आपल्याला काढून प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर होळीच्या दिवशी आपल्याला चुकून ह्या 3 प्रकारच्या भाज्या अजिबात कळत नकळत सुद्धा खायच्या नाहीत. त्याच्यातला सगळ्यात पहिला म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही आहे. त्याचबरोबर मद्यपानसुद्धा करायचं नाही, दारू, तंबाखू, गुटखा, त्याचबरोबर मांस, मच्छी, चिकन, मटन काहीही कोणत्याही प्रकारच्या ह्या वस्तूंचं सेवन करायचं नाही आहे. ना तुम्हाला सकाळी करायचं आहे ना संध्याकाळी करायचं आहे. किंवा घरामध्ये एक सदस्य खात नाही आणि बाकी सगळे सदस्य खात आहेत असं सुद्धा नाही करायचं. असं केल्याने सुद्धा जे आहे आपल्याला केलेल्या होळीच्या पूजेचं अजिबातही पुण्यफळ मिळणार नाही.
त्याचबरोबर आपल्याला या दिवशी चुकूनही भोपळ्याचं सेवन करायचं नाही आहे, भोपळ्याला कापायचं नाही, भोपळ्याची भाजी बनवायची नाही आणि ती खायची नाही. कारण एकतर आहे होळी आणि त्याचबरोबर त्या दिवशी आली आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी आणि होळीच्या दिवशी चुकूनही भोपळ्याचं सेवन केलं जात नाही. त्याचबरोबर भोपळा हा कापलासुद्धा जात नाही. भोपळा म्हणजे दुधी भोपळा पण आपल्याला ह्या दिवशी खायचा नाही आहे. त्याचबरोबर आपण डांगर म्हणतो तो सुद्धा ह्या दिवशी आपल्याला खायचा सुद्धा नाही आहे आणि त्याचबरोबर कापायचा सुद्धा नाही. तर ह्या 3 प्रकारच्या ज्या भाज्या आहेत त्या आवर्जून आपल्याला होळीच्या दिवशी कळत नकळत सुद्धा खायच्या नाही आहेत. त्याचबरोबर होळीच्या दिवशी आवर्जून प्रत्येक घरोघरी जे पुरणाची पोळी ही बनली जाते, ती आपल्याला पोळी बनवायची आहे आणि होलिकाची जी आपण पूजा करणार तेव्हा आपल्याला आवर्जून तिथे नैवेद्य म्हणून पुरणाची पोळी ही ठेवायची. आणि त्याचबरोबर ह्या दिवशी गाईला सुद्धा आपल्याला एक पुरणाची पोळी तरी किमान खायला द्यायची. असं केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते, कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि ही जर आपण गोसेवा केली तर आपल्यावर श्री हरिविष्णूंची सुद्धा भरभरून कृपा ही होणार आहे. गोसेवा ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. गोसेवा केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा सुद्धा आशीर्वाद हा मिळतो आणि त्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा आणि आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्याला होळीची पूजा करताना काही मंत्रोच्चार सुद्धा करायचे आहेत, कारण आपण कोणतीही पूजा किंवा कोणतीही सेवा करताना त्याबरोबर आपण मंत्राचा जर जप केला तर त्यामुळे ती सेवाचं जे फळ आहे ते आपल्याला त्वरित प्राप्त होतं. तर आपल्याला होळी माता करता जे आहे जो मंत्र बोलायचा आहे तो म्हणजे ओम होलिकाय नमः. हा मंत्र जो आहे होलिका मातेकरता आहे. म्हणजे होळीची जेव्हा आपण पूजा करणार आहे ते आपल्याला निरंतर ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर भक्त प्रल्हादासाठी आपल्याला ओम प्रल्हादाय नमः, ओम प्रल्हादाय नमः, ओम प्रल्हादाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि भगवान नरसिंहासाठी आपल्याला ओम नरसिंहाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम नरसिंहाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा. म्हणजे जेव्हा आपण होलिकाची पूजा करणार आहेत त्यावेळेस आपल्याला निरंतर ह्या तिन्ही मंत्राचा जप करायचा आणि ही पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा सुतक सुयर असेल तर तुम्हाला ही पूजा करता येणार नाही, पण तुम्ही मंत्राचा जो जप आहे जो मी सांगितलेला आहे तो मंत्राचा जप जो आहे तुम्ही करू शकता, तरीसुद्धा तुम्हाला होळीच्या पूजेचे एवढं पुण्य हे प्राप्त होणार आहे. तुम्ही होळी जवळ जाऊन पूजा नाही करू शकले तरी तुम्ही लांबून नमस्कार हा करू शकता. तर ही माहिती होती की होळीच्या दिवशी chandragrahan असलं तर आपल्याला काय करायचं आहे. त्याचबरोबर होळीची पूजा करताना आपल्याला त्याच्यामध्ये ती कोणती वस्तू टाकायची आहे, पूजेचं साहित्य काय आहे, ह्या दिवशी आपल्याला कोणत्या प्रकारच्या भाज्या चुकूनही खायच्या नाहीत, त्याचबरोबर कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे ज्यामुळे आपल्याला केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल. हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ.
Jai Jai Swami Samarth.